काय प्रकार घडले का नाही हॉटेलवर जेव्हा आलेले होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मग मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली यात पॅक केले त्यांनी लगेच गेअर टाकले एकशे चाळीस स्पीडनं पो गाडी पळून गेली मला इथं बुकी घातली आणि थोडेशाला ते म्हणायची की मारायचे देशात ह्याला मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवळ फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं टाकायचं सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवस दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर फिटून दिलेला आहे मला जे हा जेवण केलेलं होतं हो, काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून मी फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून दिलेला किती जण काय जन नेमका प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही फुटी द्या म्हणजे म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं मारायचंच याला खालासच करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानं नेल मला त्यात करून कशा पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ते महाग थांबलेली ती काय करणार कुठं द्यायला लागलं म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर टाकली एकशे चाळीस चाळीस पण पाळल्यावर तिथे काय पाळणार आहेत का थोडी माग काय काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्याच्यावर कटोरची कठोर कारवाई करायला मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोनदा होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात तो म्हणून

आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणार आहे का महाराष्ट्र सपोर्ट देतोय आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात आज पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चौलाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्या देणं एक झालं पोवर धमकी देत ते थोडं झालं कोणी डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराज हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराज हिशेबानं उचलून नेले ना मला अडकून काचत नाही कुठचा हिशोबत दरवाजा मध्ये दरवाजा मध्ये अडकून नेल काय इवन नाहीत की माझ्या हाताला हात नाही तिथे पायाला घासले बघा

आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज बिल नाही त्या नोकर थोडी करणार आज सगळे म्हणजे गरदार बीन आहे आमचं टोळ मारून जाते ह्याचे हीच नाही पश्चित् माझी एकच मागणी मला सुरक्षा दिली पाहिजे पहिल्या हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडे आल्यानंतर एक इथं ट्रॉफिक व्हायला लागले कुणा जीवाला झोका होऊन तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या प्रमाणात आण पण इथं माझ्या जीवावर उठले झाला तर काय मग पुढं काय पुढं काय करणार आता तुम्ही काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे मला ही आरोपी को दिले पाहिजे